लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्याचबरोबर विविध पक्षाचे कोट्यधीश उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असून केवळ 9 रुपये उत्पन्न असलेल्या अवलिया देखील उतरलाय. solapur आत लोकसभेच्या रिंगणात ही निवडणूक लढली जाते. पाहूयात ही सगळी माहिती या रिपोर्टमधून.
solapurच्या मैदानात सर्वात गरीब उमेदवार, 9 रुपये संपत्ती असणारे स्वामी निवडणूक रिंगणात. कोट्याधीशांना टक्कर देणार स्वामी. व्यंकटेश्वर महास्वामींची राज्यभरात चर्चा. solapur लोकसभा मतदारसंघ यंदा सुशील कुमार शिंदे, प्रकाश आंबेडकर आणि जयसिद्धेश्वर स्वामींच्या उमेदवारीमुळे चर्चेत आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघातनं भाजपच्या वतीनं डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी उमेदवारी दिली आहे. त्याचवेळी व्यंकटेश्वर महास्वामी यांनीही हिंदुस्थान जनता पार्टीतर्फे उमेदवारी दाखल केली आहे. उमेदवारी अर्जासोबत त्यांनी संपत्तीचं विवरण दाखल केलं असून त्यात फक्त 9 रुपये हाती असल्याचं म्हटलंय. निवडणुकीसाठी आवश्यक असलेलं पॅन कार्ड मात्र त्यांनी काढलंय. व्यंकटेश्वर महास्वामी उर्फ दीपक गंगाराम कटकधोंड असं या स्वामींचं नाव आहे.
नॉमिनेशन मी 19 तारखेला केलेलं होतं सुरुवाला 1 नंबरमध्ये. नॉमिनेशन आपलं solapur DC चुनावणा अधिकारी रिटर्निंग ऑफिसर ॲक्सेप्ट केलेलं आहे. डॉक्युमेंटेशन सगळं कम्प्लिटेड डॉक्युमेंट आहे म्हणून त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे. दाखवला मी 9 रुपये त्याच्यामध्ये दाखवलं माझ्याकडे असलेले तेवढे पैसे. आतापर्यंत मी 9 इलेक्शन लढलेलं आहे. पैसे मला 5 कोटी 10 कोटीच्या रगड आले तर, पण मी पैशाच्या मागं लागलं नाही. पैशाच्या मागं लागलं तर पैसा इथंच येतो माझ्याकडे, solapurमध्येच पैसा भेटतो, पण मी पैशाच्या मागं लागत नाही. आले तर ऑफर देतो म्हणते ती, पण आपणाला ते गरज नाही आहे.
कर्नाटकातील नागठाण विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीमध्ये त्यांचं नाव आहे. 31 वर्षीय व्यंकटेश्वर महास्वामी यांनी धारवाड विद्यापीठातनं बीकॉमची पदवी मिळवली आहे. निवडणूक लढवण्यासाठीच्या सर्व कागदपत्रांची त्यांनी पूर्तता केली. या महाराजांच्या नावावर कोणत्याही प्रकारची जंगम किंवा स्थावर मालमत्ता नाहीये, तसंच त्यांच्यावर कोणीही अवलंबून देखील नाही असं प्रतिज्ञापत्रात महाराजांनी म्हटलंय. एकीकडे कोट्यावधी रुपये संपत्ती असणारे महाराज निवडणूक रिंगणात उतरले असताना केवळ 9 रुपये हाती घेऊन आणि 45,000 रुपये कर्ज घेऊन निवडणूक लढवणारे महाराज त्यांच्या समोर टिकाव धरणार का याविषयी लोकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. रोहित पाटील, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.